लेक मांडवात उभी न हृदय आईचं दाटल गबाई, हृदय आईचं दाटल. जा म्हणता ग लेकी न काळीज बापाचं फाटल गबाई, काळीज बापाचं फाटल. लिंबा आंब्याची तोरण सजल्या दाराच्या चौकटी गबाई, सजल्या दाराच्या चौकटी. आला यशिता सोयरान माया रडती एकटी गबाई, माया रडती एकटी. बाई मांडवाच्या दारी न झाला कशान कालवा गबाई, झाला कशान कालवा. आला आला नवर देवन म्हणे नवरी बोलवा गबाई, म्हणे नवरी बोलवा. आलं लेकीचं वऱ्हाडन बाप घाली दंडवत गबाई, बाप घाली दंडवत. खोशी पदूर कमरेला नवर माहिती घरात गबाई, वर माहिती घरात. हुंड्या भांड्याचं लचंडन हाय बापाच्या जीवाला गबाई, हाय बापाच्या जीवाला. गेरे कन्यादान मोठन बहीण सांगती भावाला गबाई, बहीण सांगती भावाला. लाडा कोडाची ती मैनान आज निघाली सासरी गबाई, आज निघाली सासरी. निळा गेली अंगणाची नसुनी माझी गवसरी गबाई, सुनी माझी गवसरी. नेग चुकाचा करंडान तुला आय वाचलेन गबाई, तुला आय वाचलेन. थोडं मया माहेराची न तुला दिल्या घरी जाण गबाई, दिल्या घरी जाण. लेका लाडाची घेऊन ताफा सोयऱ्याचा गेला गबाई, ताफा सोयऱ्याचा गेला. येड्या दोन्ही माया बापान सांग नफा काय केला ग बाई, सांग नफा काय केला. माझं माहेर माहेर नको म्हणूच माहेर ग बाई, नको म्हणूच माहेर. पोरी जलम तुझा ग सोयऱ्याला तो आहेर ग बाई, सोयऱ्याला तो आहेर. पोरी जलम तुझा ग सोयऱ्याला तो आहेर ग बाई, सोयऱ्याला तो आहेर.